हॅलो फ्रेंड, आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती vlog video, beauty tips, kitchen tips, travelling vlog, daily vlog या सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आजचा माझा विषय आहे की तांब्याची भांडी कशी स्वच्छ करायची. तर मी याच्यामध्ये एक ट्रिक सांगणार आहे का एक जादुई पाणी सांगणार आहे, त्याच्यामुळे तुमची तांब्याची भांडी एकदम चमकतील आणि लगेचच काही सेकंदात खूप स्वच्छ निघतील. तर ते आपण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला तर माहिती आहे की तांब्याची भांडी किती इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक घरामध्ये तांब्याची भांडी वापरलीच जातात आणि काही घरांमध्ये तर तांब्याची भांडी देवपूजेसाठी रोजची वापरली जातात. त्याचबरोबर तांब्याच्या भांड्यामध्ये आपण पाणीही पितो आणि ते खरंच खूप आरोग्य आरोग्यासाठी उपयोगी आहे. तर ती तांब्याची भांड्यांवर जेव्हा आपण स्वच्छ करतो तेव्हा पाण्याचे काळपट डागही पडतात आणि ते लवकर निघत नाही आणि ते घासण्यासाठी खूप वेळ लागतो. तर त्यासाठी मी एक तुम्हाला सोपी ट्रिक सांगणार आहे, ते तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे तुम्हाला व्हिडिओ दिसेल. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य, ते म्हणजे कोमट पाणी. कोमट पाण्यामध्ये तुम्हाला दोन चमचे सायट्रिक ॲसिड, सायट्रिक ॲसिड नसेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये लिंबू सत्व टाकायचं आहे आणि दोन चमचे मीठ टाकायचं आहे. ठीक आहे, तर हे सर्व मिक्स करून घ्यायचे. भांडी तुमच्याकडे किती आहेत त्याच्यानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. हे पाणी घेतल्यानंतर तुमची जी काही तांब्याची भांडी आहे ते त्याच्यामध्ये तुम्ही फक्त बुडवून घ्यायचे आहेत. बुडवल्यानंतर तुम्ही बुडवल्यानंतर लगेचच तुम्हाला रिझल्ट दिसेल की त्याच्यावरचे जे काही काळे डाग आहेत ते ऑटोमॅटिकली लगेच निघत आहेत. हे तुम्ही नक्की स्वतः ट्राय करून बघा. आणि त्यानंतर ते भांडं अशा प्रकारे स्वच्छ झाल्यानंतर तुम्हाला साध्या पाण्याने, स्वच्छ पाण्याने तुम्हाला ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि लगेचच तुम्हाला ते एखाद्या कापडाने व्यवस्थित पुसून कोरडी करून ठेवायचे. तुम्ही जर का ओली ठेवली तर पुन्हा त्याच्यावर मग डाग लगेचच तुम्हाला दिसून येतील. तर तसे न करता लगेचच कोरडी करून तुम्हाला ठेवून द्यायची आहेत. तुम्ही बघू शकता किती छान एकदम लगेच काही सेकंदामध्ये चमक चमकतात. त्यासाठी आपल्याला काहीच एफर्ट्स घ्यावे लागत नाही. तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळतो हेही मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जर का तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.